Palghar जिल्ह्यातल्या रस्त्यांची मोठी दुरवस्था झाली आहे. डहाणू जव्हार त्र्यंबकेश्वर मार्गावरती खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं आहे. विक्रमगडच्या सोलशेत इथे 1 ते 1.5 किलोमीटर रस्त्यावर हजारो खड्डे पडले. मात्र याकडे प्रशासनाने सपशेल दुर्लक्ष केलंय. स्थानिक नागरिक आणि वाहन चालकांना मात्र याचा संताप होतोय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र पाटील यांनी, पाहूयात.
Palghar च्या राज्यमार्गांना खड्ड्यांचं ग्रहण लागलाय की काय, आता असा सवाल उपस्थित केला जातोय. मी डहाणू आणि नाशिकला जोडणारा राज्यमार्गावर आहे. आपण बघितलं तर हाच डहाणू आणि नाशिकला जोडणारा एकमेव राज्यमार्ग आहे आणि या राज्यमार्गाची सध्या चाळण झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. विक्रमगड तालुक्यातील सोळशेत आणि तलवाड्याला जोडणाऱ्या या 2-2.5 किलोमीटरच्या दरम्यान साधारणतः हजारो खड्डे या राज्यमार्गावर पडलेले आहेत आणि याचा मोठा फटका जो आहे तो वाहन चालकांना बसलेला पाहायला मिळतोय. अनेक वाहनांचं या ठिकाणी नुकसान देखील झालेलं आहे, तर अनेक बाईक चालक या खड्ड्यांमध्ये आपटून अपघातात जखमी झालेले आहेत. मात्र अजूनही सार्वजनिक बांधकाम विभाग मात्र या खड्ड्यां भरण्यासाठी कुठलीही भूमिका घेताना आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. सध्या या खड्ड्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असून या खड्ड्यांना सध्या तलावाचं स्वरूप आलेलं पाहायला मिळतंय. एकंदरीत बघितलं तर या राज्यमार्गावर मोठी वर्दळ असते आणि येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची संख्या देखील खूप आहे. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग नेमकी हे खड्डे कधी बुजवणार असा सवाल देखील आता वाहन चालकांकडून केला जात आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने आता हे पुढाकार घेऊन हे खड्डे बुजवावेत अशी मागणी आता येथले प्रवासी वाहनं करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. Pudhari News साठी जितेंद्र पाटील, Palghar.